नमस्कार मित्रांनो, उद्या वार गुरुवार दिनांक 28 मार्च रोजी ठिकाण आहे डोर्लेवाडी बारामती येथे. मित्रांनो, भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलं आहे. मित्रांनो, ह्या मैदानात आपली सर्वांची महाराष्ट्राची लाडकी जोडी, A1 जोडी, सप्त हिंदकेसरी जोडी भारत सुंदर उद्याच्या मैदानात 100% पळणार आहे. 2022 हा वर्ष ह्याच सप्त हिंदकेसरी जोडीने गाजवला होता. पूर्ण महाराष्ट्र बैलगाडा प्रेमीन व अधिराज्य गाजवलेली जोडी म्हणजे भारत सुंदर. मित्रांनो, त्यांची जोडी बोलल्यावर ह्या जोडीची आठवण येते मोठा लक्ष आणि छोटा लक्षा. मित्रांनो, मोठा लक्ष आणि छोटा लक्षानंतर कोणती जोडी फेमस असेल तर ती सप्त हिंद केसरी जोडी भारत सुंदर. मित्रांनो, आपला सप्त हिंद केसरी भारत बरेच दिवसापासून गुलालापासून वंचित आहे. त्याच्या मदतीला आपला बॉस धावून आला. बॉस म्हणजे कोण? सप्त हिंद केसरी सुंदर. मित्रांनो, उद्या डोर्लेवाडी बारामती मैदानात ही जोडी भारत सुंदर 100% पलताना दिसणार आहे. त्यामुळे या जोडीला बघायला खूप गर्दी होत असते. अशी ही जोडी उद्या नक्कीच गर्दी जमा करणार आहे डोर्लेवाडी बारामती मैदानात. धन्यवाद मित्रांनो.